नमस्कार मित्रांनो, राम राम, शुभ सकाळ. ते खालच्या जवळच्या शेतात आलो होतो सकाळी सकाळी, बघू म्हटलं काय हलावाल इथली. हे बघा कशाचं झाड आहे मित्रांनो, बघा बिब्याचं कुरकुट्या झाल्या त्याला आता मस्त. काही अजून आहे थोडी पिवळे, आणि ते मळ्यात आहे त्यामुळे दाखव असं वाटलं तुम्हाला का खाली मळ्यात सुद्धा बिब्याची झाडं आहे आमच्याकडे. आमच्याकडचा काजू या काजू मित्रांनो. असा काही नजारा आहे सकाळ सकाळचा. बघा मित्रांनो, असा असतो चिगोर, दाखवतो मी तुम्हाला. दिसतोय का? मोठं झाड आहे बघा, पूर्ण झाडाला आलेला आहे चिगोर. आता आम्ही खाल्ला एक दोन वेळेस. हे बघा किती फाट्या तोडून पडलेले आहे. मंडळीवर जाऊन मस्त इळ्याना वगैरे फाट्या तोडून चिगोर तोडून नेतात आणि काही नाही अडचण. बघा किती पपई आलेले आहे त्याला, ती बरेच खाल्ले आम्ही. त्याला दोघं जण लागते तोडायला. त्याला असा धक्का लावला का ते पडतं खाली, पडला का लगेच पिकून जातं. खूप पिकलेले आहे ते. या पण तुकडे चांगलं पकलेलं आहे बस. हे बघा मित्रांनो रामफळं, आता हे जे लाल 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 झालेत ना, तोडून घ्यावं लागतं ते, तर मग ते पिकून आणि गळून जातात. इकडनं खूप मोठे आहे बरं का मित्रांनो, ते बघ दिसतं का? बघा ते वरती खूप मोठं आहे, छान चिंच आलेला आहे.
आमच्याकडे चिंचेचे झाडं खूप आहे मित्रांनो. हे बघा, आता इथे एक ते मगाशी दाखवलं तुम्हाला ते एक, त्याच्यानंतर हे दुसरं, पलीकडे तिसरं, त्या तिकडे चार पाच सहा, आणि इथे खूप मोठी चिंच होती, ती एक छोटी आहे अजून. तर अशी मजा यायची. तर सकाळी जर रात्रीला जर वानेर माकडं येऊन जर बसेल असले झाडावर तर ते उतराचेच नाही मित्रांनो. दिवस दिवस दोन दोन दिवस ह्या चिचेच्या झाडावर त्या चिचेच्या झाडावर, आणि उतराचे नाही, ते दिसायचे नाही ना ते. हे बघा ना किती आलेली ही चिंच. ही इकडे होतं ते, आता रस्ता झाला, त्या रस्त्यामुळे तोडल्या गेली ती. खूप मोठी चिंच होती मित्रांनो. तर इतके वर चालले जायचे ते माकडं, कितीही दगड मारा तर प चार पाच सहा जण आले का मग त्यावेळेस त्यांना हाकलून लावता यायचं. ते चिंचेचं खोडच आहे ते, ते पडलेलं आहे ते. रस्ता झाला ना इकडून, त्याच्यामुळे मग ते काढून टाकलं गेलं. खूप मजा यायची. बटाटे लावलेले आहे ते. हे बघा किती आलेली चिंच. चिंच म्हणलं का तोंडाला पाणी यायलाच पाहिजे आणि आलंच पाहिजे. तर हे बघा चाललं बच्चे परटींचं धुलीवंदन. असं असतं आमच्याकडे. छोटे छोटेच मुलं खेळतात. धुलीवंदन जास्त अशा मोठले माणसं नाही खेळत, ते खेळतात परंतु फक्त कोरडे कलर वापरतात आणि त्याचप्रमाणे होऊन जातो धुन धुलीवंदन. आणि आता हे बघा अरविंदने गाडी घेतलेली आहे. त्याचे मम्मी पप्पा म्हणजे आमचे काका, मिस्त्री काका आणि त्याचे मित्रमंडळ आलेले आहे संभाजीनगरवरतून. त्याने आता फुलंब्रीला दुकान टाकलेली आहे आणि हे दुकानचे जे मेन मालक आहे ऋषी गाडेकर ली स्टार छत्रपती संभाजीनगरचे, ते पण आलेले आहे. तर हे बघा मित्रांनो, आज काय झालं, खूप शेतात यायला उशीर झाला होता. आज धुलीवंदन असल्यामुळे घरी थोडा उशीर झाला. त्यानंतर म्हटलं थोडं अद्रकीवरती पाणी सोडू. शेतात आलो होतो, सोडलं आहे पाणी. थोडं उशिरा सोडलं म्हणजे रात्रीचं थंडावा असतो, त्यामुळे ते लागू होऊन जातं चांगल्यापैकी, थंड राहतं ना रात्रभर. परंतु काय झालं मग आपलं आज ब्लॉग एंड करण्याचा राहिला होता. तर आज काय अरविंद अरविंदची गाडी आली, त्याच्यानंतर तिची पूजा गिजा झाली, मग मुलांचं धुलीवंदन झालं.
तर चला मग बघू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पाडळीची यात्रा चालू झालेली आहे. <clears throat> जागृत देवस्थान नरसिंह महाराज यांची यात्रा चालवली झालेली आहे. तिथे पाच दिवसाची पंचमी असते. तर जेवढं होईल शक्य तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. कमेंटद्वारे कळवा आमचे व्हिडिओ कसे असतात, काय असतात. आता थोडं नवीन नवीन असल्यामुळं थोडंसं होतं आहे माझ्याकडून. असो, धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभ संध्याकाळ.